कविता सारांश ऐकल्यानंतर मनाचे शुद्धीकरण होते. डॉक्टर महावीर सिंग चौहान यांचे प्रतिपादन. जे न देखे रवी वो देखे कवी या हिंदी पंक्तीप्रमाणे कवितेचा सारांश पूर्णतः स्मरणात घेतल्यावरच त्याचा खरा अर्थ काढता येतो व मनाचेही शुद्धीकरण होते, असे प्रतिपादन डॉक्टर महावीरसिंग चौहान गोंडगावकर यांनी अहिल्यानगर येथील कोहिनूर मंगल कार्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या 16व्या राज्यस्तरीय शब्दगंध साहित्य संमेलनाच्या कविसंमेलनाचे अध्यक्ष म्हणून आपल्या भाषणातून, अध्यक्षीय भाषणातून आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. प्राध्यापक डॉक्टर महावीरसिंग चौहान गोंडगावकर पुढे बोलताना म्हणाले की, मी बऱ्याच वर्षापासून कविता लिहितो व आतापर्यंत माझ्या जवळपास 1000च्या आसपास गीते, कविता, गवळणी, पोवाडे, शक्तिगीते, प्रेमगीते लिहिलेले आहेत. जे वास्तव आहे, सत्य आहे, त्याच मी निरीक्षण करतो व कविता गीते लिहितो. कुठल्याही गीतांचे, कवितांचे स्मरण मी करतो, असा आत्मविश्वासही प्राध्यापक डॉक्टर महावीर सिंग चौहान यांनी अध्यक्षीय भाषणात बोलताना व्यक्त केले आहे. याप्रसंगी स्वागताध्यक्ष सौ संजीवनी तडेगावकर व स्वागताध्यक्ष श्री संपत बारसकर तसेच शब्दगंधचे सचिव श्री सुनील गोसावी, कार्याध्यक्ष श्री ज्ञानदेव पाडुळे मामा उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, अहिल्यानगर.